आदरणीय उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर, पर्यवेक्षक श्री पवार सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवरात्रीचा चौथा दिवस, कुष्मांडा देवीची पूजा या दिवशी केली जाते आणि या प्रसंगी मी विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर तसेच पवार सर आणि ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती डेरले मॅडम, बच्छाव मॅडम तसेच इतर ज्येष्ठ शिक्षकांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वतीचं पूजन करावं तसेच दीपप्रज्वलन करावं. धन्यवाद. यानंतर करडे व्यक्तिमत्व, धार्मिक वृत्ती आणि अंगी दानशूरता असणाऱ्या तसेच हृदयात करुणेचा अपार सागर असणाऱ्या आणि ज्यांनी 18व्या शतकामध्ये इंग्रजांची फोडा आणि जोडा ही राजनीती ओळखून त्या राज्यकारभाराची यशस्वीपणे सूत्रे सांभाळणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माहिती सांगत आहे पाचवी अ ची विद्यार्थिनी ईश्वरी तिडके.
आदिशक्ती आदिमाया जागर नवदुर्गेचा, त्यातील ही एक दुर्गा रणरागिणी अहिल्या. नमस्कार, मी पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी होळकर. मी हिंदू मंदिरांची महान प्रणेती आणि निर्माती होय. मी हिंदू मंदिरांची जीर्णोद्धार केला. माझा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी गावात झाला. मी उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध आहे. मी भारतात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. एवढेच नाही तर लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण राबवले. अनेक प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार केला. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी मला भारताच्या Catherine the Great, Elizabeth, Margaret असे म्हटले आहे. थोडक्यात माझी तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित केली आहे. त्यांनी म्हटले आहे की ज्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचे इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव म्हणजे माझे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल. माझी लोककल्याणाची कीर्ती ख्याती ऐकून अनेक विद्वान लोक माझी भेट घेण्यास येतात. अनेक विषयांचे शास्त्री पंडित, कीर्तनकार, व्याकरणकार, पुजारी, ज्योतिषी, वैद्य, हकीम यांनाही मी मुद्दामून बोलावून घेऊन राजाश्रय देते. म्हणून महेश्वर नगरी संस्कृती विद्वान व धर्माचे माहेरघर म्हणून नावारूपाला आले. ज्या काळात ग्रंथसंपदा निर्मिती व छापखाने नसल्याने धर्माचे तत्वज्ञान जाणून घेण्याकरिता हस्तलिखिते यावरच अवलंबून राहावे लागत असत. हस्तलिखिते लिहिणारे मोठ्या प्रमाणात रकमेची मागणी करतात. हिरा व रत्ने पारखणाऱ्या जवाहिराप्रमाणे मी विद्येचे महत्त्व जाणत असल्याने त्यांच्या मागणीनुसार रक्कम देऊन ग्रंथांची हस्तलिखिते निर्माण करून अनमोल ग्रंथसंपदा तयार करून विद्वान विद्यार्थ्यांसाठी जतन केली. ज्या मनगटात बळ, बुद्धी, चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश मी देते. नमो अहिल्या, नमन करते तुझ्या न्याय प्रविष्ट कीर्तीला. नमो अहिल्या, नमन करते तुझ्या न्याय प्रविष्ट कीर्तीला. नमो देवे, नमो देवे, नमो देवे, नमो नमः. नमो देवे, नमो देवे, नमो देवे, नमो नमः. जय भारत, जय महाराष्ट्र.
ईश्वरी. यानंतर कविता राऊत, ज्यांना सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ज्यांना ओळखलं जातं, अशा हरहुन्नरी खेळाडू आणि ज्यांनी महाराष्ट्राचं नाव जागतिक पटलावर कोरलं, अशा सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत यांच्याविषयी मनोगत व्यक्त करीत आहे पाचवी डची विद्यार्थिनी आरुषी देवरे.
नमस्कार. ओळखलं का मला? नाही ओळखलं? अरे, मी तुमची मैत्रीण कविता बोलते. तुमच्या पाचवीच्या पाठ्यपुस्तकात धडा आहे ना, कविता राऊत, सावरपाडा एक्सप्रेस. हो, अगदी बरोबर, ती मीच आहे. आज मी आंतरराष्ट्रीय धावपटू व अर्जुन पुरस्काराने सन्मानित झालेली महिला धावपटू म्हणून तुमच्यासोबत बोलणार आहे. आदिवासी भागातून आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रवास खूप खडतर होता, कारण माझा जन्म नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सावरपाडा या आदिवासी पाड्यात.
झाला. आता काय सांगू, आदिवासी पाडा म्हणजे मातीचा झुळा, पाण्यासाठी मैलोन मैल अनवाणी पायांनी भटकंती करणे असे वातावरण. अशा या वातावरणात मी शाळेत असताना माझ्या धावण्याच्या शर्यतीत पहिला क्रमांक आला. आता हे बघा मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या स्पर्धेत तुमचा जर नंबर आला तर तुमचे आई-वडील किती खुश होतात, पण त्याचे माझ्या आई-वडिलांना फारसे कौतुक वाटले नाही. माझ्या आई-वडिलांच्या आर्थिक परिस्थितीमुळे विजेंद्र सिंग सरांनी माझे शिक्षण व माझी राहण्याची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि मग येथूनच माझा प्रवास सुरू झाला तो सावरपाडा एक्सप्रेस बनण्याचा. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धेत मी कांस्य पदक मिळवून माझ्या यशाचा आरंभ केला आणि तेव्हापासून मी कधीच मागे वळून पाहिले नाही आणि तेव्हापासून मी कधीच मागे वळून पाहिले नाही. प्रवास खूप खडतर होता, पण जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि मार्गदर्शन या गोष्टी मला आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत घेऊन गेल्या. मग मी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कांस्य आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य व कांस्य अशी 2 पदके मिळवली. चीनमधील गुआंगझौ येथे झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत मी कांस्य पदक मिळवले. नवी दिल्ली येथे 2010 मध्ये झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत 10,000 मीटर धावण्याच्या शर्यतीत मी कांस्य पदक मिळवले. मित्रांनो, आपण जर एक दोन दिवस आई-वडिलांपासून दूर राहिलो तर आपल्याला त्यांची किती आठवण येते. मला देखील ही सर्व पदके मिळवताना अभिमान तर वाटायचाच, पण आई-वडिलांपासून दूर राहण्याची खंत देखील वाटायची. मित्रांनो, देशासाठी खेळताना नेहमीच आनंद वाटतो, पण अब्जावधी भारतीयांचे आपण प्रतिनिधी आहोत ही भावना सुखावणारी आणि जबाबदारीची असते. यासाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते. मित्रांनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की मी एका छोट्याशा गावातून येऊन भारतासाठी अनेक पदके जिंकली. तुम्ही तर सर्व सोयी सुविधांच्या युक्त नाशिक अशा शहरात राहत आहात. तुमच्यात देखील असे खेळाडू निर्माण व्हावेत व तुम्ही नाशिक शहराचे व आपल्या भारत देशाचे नाव उज्ज्वल करावे असे मला वाटते. सर, मॅडम आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी काही एक कवी नाही, पण एक छोटीशी चारोळी तुम्हाला ऐकवते. निसर्गरम्य सावरपाड्याची लेक मी, निसर्गरम्य सावरपाड्याची लेक मी, धावण्याचं माझ्यात होतं वेड, धावण्याचं माझ्यात होतं वेड, संघर्षातून धावणारे मी, संघर्षातून धावणारे मी, धावण्याच्या जोरावर भारताची शान मी, धावण्याच्या जोरावर भारताची शान मी. धन्यवाद.
धन्यवाद आरुषी. सामान्य परिस्थितीतूनही असामान्य कामगिरी करणाऱ्या अशा कविता राऊतविषयी अतिशय छान माहिती सांगितली आणि यातून आपण सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा हा बोध घ्यायचा आहे की आपणही आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं, हीच या प्रसंगी सदिच्छा आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करते.